साक्री तालुक्यातील सुरपान फाटा परिसरात महामार्गावर मध्यरात्री कारचा भीषण अपघात झाला. त्यात भावी नवरदेवासह कुटुंबातील तिघे जण जागीच ठार झालेत, तर 5 जण गंभीर जखमी झाले आहेत. हे कुटुंब सुरत येथून साखरपुड्याचा कार्यक्रम आटपून घराकडे परतत असताना हा अपघात झाला आहे. साक्री तालुक्यातील कासार येथील रहिवासी विजय रघुनाथ जाधव वय वर्षे 29 याचा साखरपुडा दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सुरत येथे मोठ्या उत्साहात पार पडला. त्यानंतर ते कुटुंबियांसह MH 08 BF 8814 या क्रमांकाच्या कारने सुरतहून कासाराकडे परत येत होते. तेव्हा दिनांक 11 रोजी मध्यरात्री 1:30 वाजेच्या सुमारास सुरपान फाटा येथे खड्डे टाळताना वाहनचालकाचे नियंत्रण सुटले आणि कार थेट डिव्हायडरवर धडकली. त्यात कारचा चक्काचूर झाला असून या भीषण अपघातात विजय रघुनाथ जाधव यांच्यासह त्यांची आई प्रमिला रघुनाथ जाधव वय 65 राहणार हरिओम नगर कासारे आणि प्रतिभा धनंजय पगारे वय वर्ष 36 राहणार उमराणे जिल्हा नाशिक यांचा जागीच मृत्यू झाला. वलम धनंजय पगारे वय 3, भूषण कांतीलाल वाघ वय वर्ष 38, महेंद्र जयवंत जाधव वय वर्ष 32 राहणार उमराणे तसेच भूपेश कैलास शिंदे वय वर्ष 23 हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मयत व जखमींना कारमधून बाहेर काढून तत्काळ Dhule जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. या घटनेनंतर साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांनी ग्रामीण रुग्णालयात भेट देऊन मयतांच्या नातेवाईकांचे सांत्वन केले. या घटनेमुळे कासारे आणि उमराणे गावात मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. तुषार ढोले, सहसंपादक.